मित्रांनो नमस्कार. पसायदानामुळे आपलं आयुष्य अधिकाधिक कसं सुंदर होईल याविषयी आपण एकेका ओळीतून जात आहोत. आज आपण आलो आहोत आणि ग्रंथोपजीवी विशेषी लोकी दृष्टादृष्ट विजय होवावेजी. हा खरं म्हणजे मला मला या पूर्ण सगळ्या ओव्यांमधला आवडलेला हा सगळ्यात चांगला पार्ट आहे की या ग्रंथाचा जे कोणी वापर करत आहेत, ज्यांनी हा ग्रंथ वाचला आहे, ही जे लोक विशेष आहेत, विशेषी लोकी आहे, या सगळ्या लोकांना ही विशेष मंडळी आहे, ही विशेष लोकी असणारी मंडळी. दृष्टादृष्ट विजय व्हावा याचा. माणसाला ना दृष्ट आणि अदृष्ट या दोन्ही ठिकाणी विजय हवा आहे. म्हणजे जे तुम्हाला आत्ता माहिती आहे तिथे पण तुमचा विजय झाला पाहिजे आणि ज्या भविष्यात तुम्ही वाटचाल करत आहात तिथे पण तुमचा विजय झाला पाहिजे. दृष्टादृष्ट विजय होवावेजी. ज्ञानेश्वरांनी एक खूप मोठी मागणी आपल्या तमाम मानव जातीसाठी मागून ठेवलेली आहे. इमॅजिन करा, असं ऑर्गनायझेशन तुम्ही तयार केलंय की त्यामध्ये दृष्टादृष्ट विजय प्रत्येकाचा झाला पाहिजे. दृष्टादृष्ट विजय म्हणजे एखादा ऑर्गनायझेशन जॉईन करत असताना एखाद्या एम्प्लॉईला कदाचित माहीत नसेल की त्याला त्याचं फ्युचर इथे घडणार आहे, त्याच्या कदाचित नेक्स्ट जनरेशनचं सुद्धा इथे भविष्य इथे घडणार आहे. त्यावेळेस त्याला कदाचित एक नोकरी हवी असेल, तो झाला दृश्य असलेला विजय, दृष्टादृष्ट विजय. आणि त्याचा अदृश्य जो विजय आहे, जो फ्युचर येणार आहे, तो कदाचित त्याचं भविष्य, त्याच्या मुलांचं भविष्य, त्याच्या नेक्स्ट जनरेशनचं भविष्य हे तुमच्या ऑर्गनायझेशनमुळे होणार आहे. हे असा विजय होणारं ऑर्गनायझेशन आपण उभं करतोय लोकांसाठी. या विचाराचं समर्थन असंख्य वेस्टर्न लेखकांनी पण केलेलं आहे. अगदी वॉलेस वॉटल्स पण म्हणतो की तुम्ही ऑर्गनायझेशनच असं उभं करा की तुम्ही लोकांकडून जे काम करून घेता ते तर तुम्ही त्याच्या मोबदल्यात पैसा देता, पण तुमच्यासोबत लोकांना असं वाटलं पाहिजे की त्यांचा इन्क्रीज होतोय, लोकांची ग्रोथ आहे तुमच्यासोबत, त्यांचा हा दृश्य आणि अदृश्य विजय झाला पाहिजे. त्यांना असं वाटलं पाहिजे की दृश्यादृश्य सगळा माझा विजय होतोय, इथे माझं भविष्य घडतंय, इथे मी ते सगळं करतोय जे मला मी पाहिलंच नव्हतं, जे माझ्या विचारात पण नव्हतं. हा इमॅजिन करा आपण कुठल्या प्रकारचा लॉयल एम्प्लॉई तयार करू आणि कुठल्या प्रकारची ग्रोथ असलेलं ऑर्गनायझेशन उभा करू जर असं झालं तर, की तुमच्यासोबत असोसिएटेड लोकांचा या लेवलचा विजय निर्माण होतो. आणि आज तुम्ही बघा, अशा ऑर्गनायझेशन्स आजूबाजूला जिथे जिथे असतील तिथे लोक जात असतील, तिथे लोक टिकून राहतील. आज बरेचसे जण सांगताना सांगत असतात की आमच्याकडे माणसं टिकत नाहीत, इंटरव्ह्यूलाच लोक येत नाहीत. कदाचित तुमच्याकडे त्यांना भविष्य दिसत नाही हे कारण असू शकतं. त्यांना तो विजय दिसत नाही तुमच्याकडे, की मी तुमच्याकडे येऊन माझ्या लाईफमध्ये काहीतरी विजय मिळणार आहे.
हा थोडासा जर विचार आपण आपल्या ऑर्गनायझेशनला बिल्ड करत असताना आणला ना मित्रांनो, तर आपलं ऑर्गनायझेशन खूप ग्रेट होऊ शकतं. म्हणजे विचार करा ना, रे क्रॉकनी 1952 साली एक छोटीशी प्रोप्रायटरी चेन सुरू केली आणि आज ती 38,000 ब्रांचेसपर्यंत पोहोचलेली आहे, ज्याला आपण मॅकडॉनल्ड्स म्हणून ओळखतो. त्या मॅकडोनाल्डसोबत असोसिएटेड असलेल्या लोकांचा विचार करा ना, किती दृश्य आणि अदृश्य ठिकाणी विजय झालेला आहे. येवले चहा आपला ब्रँड, आपल्या भारतीय ब्रँड, आपण कौतुकाने महाराष्ट्रीयन ब्रँडचं आपण नाव घेऊ शकू. चितळेच आहेत किंवा भारतीय ब्रँडसुद्धा असे असंख्य झपाट्याने पुढे चाललेले आहेत, ज्याच्यामध्ये सोबत असलेल्या प्रत्येकाचा विजय होतोय ही भावना आहे, त्यांचं भविष्य घडतंय अशी भावना असेल तर उद्योग वाढणारच आहे मित्रांनो. हा विचार करून आपण आपलं ऑर्गनायझेशन उभा केलं पाहिजे आणि ज्ञानेश्वरी खऱ्या अर्थाने इथे कामाला येते. आज आपण इथे थांबूया मित्रांनो. हा विचार आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो पण हा व्हिडिओ पाठवत राहा. लाईफ कॅटलिस्टची कमिटमेंटच ही आहे की तुमचा व्यवसाय, तुमचा उद्योग हा यशस्वी झाला पाहिजे. धन्यवाद.